नमस्कार. आरोग्य नीती या चॅनेलतर्फे आयोजित करण्यात आलेल्या रानभाजी स्पर्धेमध्ये मी आपल्या सर्वांचं स्वागत करते. मी संगीता पाताडे आपल्या या रानभाजी स्पर्धेमध्ये एक युनिक आणि वेगळी, त्याचबरोबर अत्यंत पौष्टिक असणारी रेसिपी सादर करणार आहे. याला गुजराती हांडवा, याला एक थोडासा फोडशीच्या भाजीचा टच देऊन एक आगळी वेगळी रेसिपी मी सादर करणार आहे. रानभाज्या या पावसाळ्यातच येतात आणि त्या नॅचरल पद्धतीने उगवतात, त्यामुळे आपल्या शरीराला अत्यंत उपयुक्त असतात. या काहीच महिने असतात, त्यामुळे संपूर्ण वर्षभरात आवश्यक असणारी प्रोटीन्स, ऊर्जा, ताकद आपल्याला त्यांच्यापासून मिळत असते. म्हणून रानभाजी स्पर्धेमध्ये या भाग मी घेतलेला आहे आणि हा छोटासा माझा प्रयत्न. नमस्कार, धन्यवाद. याला फोडशीची भाजी म्हणतात. ही खरं तर पावसाळ्यातच मिळते आणि पावसाळ्यात ती आपोआप जंगलामध्ये येते आणि ती शोधावी लागते. मात्र इतर भाज्या या बरेच दिवस मिळतात, पण फोडशीची भाजी मात्र फार दिवस मिळत नाही, ती काही कालावधीच मिळते. आपण पहिल्यांदा या प्रकारे म्हणजे याचा हा मागचा जो सफेद दांडा आहे तो आपण पहिल्यांदा काढून घेणार आहोत आणि त्यानंतर ही भाजी आपण स्वच्छ धुवून घेणार आहोत. या प्रकारे ही भाजी बाजारात मिळते. तिला वेगवेगळ्या नावाने सुद्धा ओळखतात. आज मी खरं बाजारात गेले होते तर फोडशीची भाजी ही विचारल्यानंतर फारशी कोणाला माहीत नव्हती, त्याची वेगवेगळी नावं आहेत. हा जो दांडा आहे त्या दांड्यामध्ये मात्र बरीच माती असते, त्यामुळे ती स्वच्छ पहिल्यांदा आपण धुवून घेणार आहोत. ही आपण भिजलेली डाळ घेतली आहे. त्याच्यामध्ये पाच डाळी आहेत. चणा डाळ, उडीद डाळ, त्यानंतर मी मसूर डाळ घेतली आहे, मटकी डाळ घेतली आहे आणि विशेष म्हणजे मी इथे सालासखट मूग डाळ घेतलेली आहे. याच्यामधून आपल्याला प्रोटीन्स मिळतात आणि शरीराला जी ऊर्जा पाहिजे ती ऊर्जा सुद्धा मिळते आणि पौष्टिक पण आहे. त्याचं मी असं हे सरबरीत पीठ बनवून घेतलेलं आहे. तुम्ही जर बघत असाल तर थोडंसं आपण डाळीचे जे भजी असतात त्याच्यासाठी आपण हे वापरतो. आता त्याच्यात मी हे मसाले टाकते. या मसाल्यांमध्ये मी धने पावडर, जिरे पावडर, बडीशेप पावडर आणि पावसाळा असल्यामुळे थोडी सुंठ पावडर टाकलेली आहे आणि आमचूर पावडर ही आपण याच्यामध्ये मिक्स करूया. <clears throat> त्यानंतर आपण या ठिकाणी मी चिली फ्लेक्स घेतलेत, मुलांना जरा बरे वाटतात खायला म्हणून मग मी चिली फ्लेक्स त्याच्यामध्ये घेतलेत. मसाला नाही टाकलाय. वाटताना मी मिरची, आलं, लसूण हे मी डाळीबरोबरच वाटलेलं आहे. दुसरं हे माझ्याकडे <clears throat> माझ्याकडे थालीपीठाचं पीठ होतं, म्हणजे परत ह्याच्यामध्ये आपली धान्य आली आणि त्यामुळे ते सुद्धा मी या ठिकाणी थोडं वापरते. आणि त्यानंतर आपण याच्यामध्ये थोडासा कांदा टाकू. आता हा जो कांदा आहे हा मी सफेद वापरलेला आहे. भाजी आणायला जेव्हा मी बाजारात गेले त्यावेळेला त्यावेळेला मला तिथे सफेद कांदेही मिळाले. आणि मग त्यानंतर आपण हे सगळं मिक्स करूया. विशेष म्हणजे याच्यामध्ये मी अगोदर डाळ चांगली फेटून घेतलेली आहे, म्हणजे मग आपल्याला इनो किंवा इतर गोष्टी वापरायची गरज नसते. ज्या प्रकारे आपण जर बघितलं तर आपलं हे जे पीठ आहे, आणि मी भाजीला थोडंसं मीठ लावून घेतलंय, म्हणजे ती खाताना <clears throat> आपल्याला थोडं बरं वाटेल. मी थोडंसं याच्यामध्ये पाणी घालून घेते, कारण मी पण तुम्ही जर बघितलात तर हे पीठ खूप आपलं भाजणीच्या पिठानंतर ठीक झालेलं आहे. तर आपण त्या प्रकारे पाणी वापरावं. आपण थोडंसं याच्यामध्ये पाणी घालणार आहोत. हे जेवताना वापरणारी माझी मातीची बाटली आहे, ज्याचं पाणी मी जेवण करताना वापरते. त्यानंतर आपण थोडं याच्यामध्ये मिक्स करून घेऊया चांगल्या प्रकारे. मी आधीच तुम्हाला सांगितलं होतं की मी हे जे पीठ आहे म्हणजे डाळीचं आणि ते मी अगोदरच चांगल्या प्रकारे फेटून घेतलं होतं की जेणेकरून आपल्याला याच्यामध्ये सोडा वापरता वापरण्याची गरज नाही. म्हणून या ठिकाणी तुम्ही बघितलं असेल तर हे लोखंडी पॅन आहे.
बऱ्याचदा आपल्या या पॅनमध्ये मी करते पालेभाज्या वगैरे, त्यामुळे पालेभाजीचं जे पौष्टिकता आहे, <clears throat> त्यानंतर त्याचं आयन आहे, हे चांगल्या प्रकारे राहतं. आता आपण या ठिकाणी तेल घालूया. खरं तर मी यूट्यूबला जेव्हा अनेक रेसिपी सर्च केल्या तर बऱ्याच ठिकाणी मला फोडणीची फोडशीच्या भाजीची भाजी म्हणजे पालेभाजीसारखी पाहायला मिळाली आणि तेल तापते आपलं तोपर्यंत आणि भजी पाहायला मिळाली, परंतु ते परत ऑइली होतं म्हणून थोडंसं आपण म्हणूया की मराठी गुज गुजराती भाई भाई तसा मी इथे ही रेसिपी थोडीशी <clears throat> अशी वेगळ्या प्रकारे करण्याचा प्रयत्न केलेला आहे. या ठिकाणी आपण फोडणी टाकूया. या फोडणीमध्ये आपण पाहिलं बडीशेप आहे, धणे आहेत आणि जिरं मोहरी आपलं नेहमीचं जे असतं ते आपण केलंय. आता हिंग तुम्ही वापरू शकता, माझ्याकडे हिंग नव्हता त्यामुळे मी काही तो वापरू शकले नाही, तर तुम्ही त्या प्रकारे ते करू शकता. यानंतर आपण जर बघितलं तर थोडंसं आपण ते मिक्स करून घेऊया या प्रकारे. आणि मग आपण हे जे पीठ केलं आहे ते पीठ त्याच्यावर घालूया. फार सुंदर वास येतोय फोडणीचा. त्यानंतर आपण हे पीठ घालूया त्याच्यावर आणि त्या प्रकारे आपण ही रेसिपी करूया. थोडंसं ह्याला पातळ घालूया, म्हणजे कारण ते मग पटकन शिजतं आणि कुरकुरीत होतं विशेष म्हणजे. तर या प्रकारे आपण हे घातलेलं आहे त्याच्यावर. मी याच्यामध्ये कोथिंबीर नाही वापरले, कारण फोडशीमुळे फोडशीचं जे मूळ रूप आहे ते आपल्याला या पदार्थामध्ये दिसलं पाहिजे. त्यानंतर आपण त्याच्यावर झाकण ठेवूया आणि झाकण ठेवून ते होण्यासाठी ठेवूया. आता आपण जर बघितलं तर एक दहा मिनिटात सुद्धा त्याच्यापेक्षा कमी सु आपली ही रेसिपी तयार झालेली आहे. आणि विशेष म्हणजे जर तुम्ही बघितला तर त्याला अतिशय सुंदर असा रंग देखील आलेला आहे. आपण हे सर्व करूया, एका भांड्यात आपण काढून ठेवूया आणि आपण तसंच दुसरं असं रेसिपी म्हणजे दुसरं असं खांडवा आपण या ठिकाणी करूया. ह्या ठिकाणी मी दुसरं आपण करूया. या ठिकाणी मी आपण दुसरं जे आहे ते दुसरं आपण त्या ठिकाणी करायला टाकूया.
थोडंसं खूप घाईत रेसिपी झाली माझी, कारण मला एकतर खूप म्हणजे खूप शोधून सुद्धा सीझन गेल्यामुळे ही जी भाजी आहे फोडशीची ती मिळत नव्हती आणि त्याला हा म्हणजे त्यामुळे थोडंसं वेळ लागला मला, बरीच शोधाशोध मला करावी लागली. आणि थोडंसं आपण त्याच्यामध्ये तेल टाकूया आणि या ठिकाणी दुसरं जे हे आहे दुसरा खांडवाचा प्रकार आहे तो आपण ठेवूया. जे या ही डाळ माझ्याकडे उरलेली आहे, उद्या मी त्याची मस्तपैकी पंचरत्न डाळ करणार आहे, कारण ती सुद्धा आपल्या शरीराला अत्यंत उपयुक्त आहे. आता जर आपण बघितलं तर इकडे आपण दुसरं तर करायला ठेवलं आहे, पण आता मला तुम्हाला दाखवायचं आहे की हा जो केलेला आहे जो खांडव्याचा प्रकार, त्याला मी फोडशी खांडवा असं नाव दिलेलं आहे. मी दही दिलंय त्याच्याबरोबर, कारण हा जो पदार्थ आहे हा थोडासा डाळी असल्यामुळे थोडा पचायला खूप कठीण जातो थोडासा, आणि जर आपण तो नाश्त्याला किंवा दुपारच्या जेवणाला घेतला तर मात्र थोडंसं आपण जे हेवी आहे ते कमी होईल. आणि हे मी दही घेतलंय, दही आणि सकाळच्या वेळेला म्हणून ते आपण दही देतोय आणि इथे सॉस आपण दिलेला आहे. अशा प्रकारे ही रेसिपी बनवण्याचा माझा छोटासा प्रयत्न आहे. तुम्ही माझ्या या रेसिपीला लाईक आणि शेअर कराल ही खूप खूप विनंती. धन्यवाद.